पाणी घालायला पाहिजे, ते झाडं कशी झाली होती. हा, ती कांद्याची पात, टोमॅटो आणि सुकलेली कैरी.
काय काढू?
आता ही शेवटची भाकरी आहे ना, बघा चांगलीशी भली.
आले पक्षी आले. काय भेटलं? काय भेटलं? किचनची बारी उघड कुणाल.
तेच तर म्हणाले, ते काढून टाकते रोपं ती.
ही मखमल.
जंगली जंगली मखमलची रोपं उगवलेत भाजीच्या मध्ये. ती पानं कशी माहिती पडतात ना, गोंड्याची आणि त्याची पानं वेगवेगळी असतात. तर आता पाणी घालून घ्यायचं आहे भाजीच्या वाफ्यांना. म्हणजे सकाळचंच पाणी घालतो, दिवसभर ऊन असतं ना जास्त, त्याच्यामुळे सकाळी पाणी घातलेलं चांगलं असतं पालेभाजींसाठी. कुणाला निघाला सायकल घेऊन, हळूहळू हळू सावकाश जा सायकल चालवायला. आणि हे बघा आपले शेठ बसलेत. शेरू आज गेले व्यवस्थित?
हा मग.
हो शेरू आत्ताच आले ते घरी. आला राऊंड मारून आला झालं.
त्याला जरा पण हे आली की नाही जात.
हम्म, वाघ्या बेडवरती असेल. हा बघा इथे. <laughs> आता बराच वेळ आहे ना इथे होते दोघं जण घुटमळत. हा इथे गवत बिवत खाल्ला, इथे सगळं राऊंड वगैरे त्यांनी मारला. मी माझ्या कामामध्ये होती ना, त्याच्यामुळे काय शूट काय मला करायला मिळालं नाही. आणि आता इथे आपल्याला जायचं ह्या केळीच्या बागेमध्ये. केळे पडले, केळींना काय झालं काय समजत नाही, ते पडतच जातात सगळं आपोआप. काल तिकडे दोन केळी तोडल्या, त्याशी पडले ना ते आपोआप. आणि हा परिसर बघा आपला साफ करायचा बाकी आहे, करायचा आहे तो पण होईल. चला चपाती खायची ना, खाऊ. आज आमच्याकडे चपाती आहे, धर खा ना बेटा, घे खा. दुसरं काय खाण्यापेक्षा ही चपाती चांगली की नाही. हां, त्यांना माहिती पडलं ना आता आम्ही चहा पिणार आहे. तो इथे बसला होता वरती ना, तो उठून ना इथे येऊन बसला. शेरूला चपाती आवडते. खा बेटा खा खा. वाघ्या नाही आमचा, वाघ्या जरा आळशी आहे, म्हणजे भूक असेल ना तरच खाईल चपाती, खूपच भूक लागली असेल नाहीतर चपाती खायचा कंटाळा करतो तो. शेरू आपला सगळं खातो. शेरू त्याची घेऊ नका ह्याच्याबरोबर हा ओढून पण घेईल, त्याची नाही घ्यायची. तुला मी नंतर देणार ना परत, त्याला खाऊ द्या. बघतोय ना. एकच चपाती होती, मी रात्रीची राखून ठेवली होती दोघांसाठी.
सकाळी मग काय नाही काय अरबट चरबट खायला मागतात, त्याच्यावर चपाती चांगली ना. बशा आम्ही थोड्या वेळाने बनवते. हां
राहू दे ना, ती वरती राहिली कसं एवढा हाय काढलेला त्यात.
नाही नाही पाहिजे
पुढच्या ह्याच्यात बघ आहेत, पुढे पण तिकडे पण आहेत, त्या तिकडे पण तू.
त्या साईडला जातच नाही आम्ही, इकडचीच खात. मी जास्त पण इकडे खात.
हे बघ याला बघ, चाफे आहेत बघ दोन
आता ह्या घाण ही उचल्याला सुकल्यानंतर कुठल्या साईडला.
दिसतात चाफे.
हां
हा बघ इकडे एक आहे. हा
काही केसात घातला होता चाफा.
वरती दोन फुलून गेलेत.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर थोडंसं बागेतलं काम करून घेतलं, जरा रोपांना की नाही अळी वगैरे करून घेतली. लहान लहान रोपं आहेत ना. आणि इथे कुणालच्या बाबांचं मला वाटतं नीरफणसाचं जे आपलं झाड आहे ना ते साफ करायचं काम चाललं आहे ना. काय खत पाणी करतो झाडाला.
त्याला
हम्म. मी पण आता ती अननसाची आपली रोपं आहेत ना त्याला जरा अळी वगैरे केली, पाणी घालते ना तर सगळं ते पाणी खाली निघून जातं. आता रोपांना पाणी घालणं गरजेचं आहे, कारण पाऊस काय आता गेलेला महिना दीड महिना झाला ना पाऊस जाऊन, त्याच्यामुळे आता पाणी घालावं लागतं सगळ्यांना. त्याच्यामुळे असं अळीसारखं आता करायचं चाललं आहे. छोटी छोटी रोपं आहेत ना, मोगरा आहे, गुलाब आहे, ते सगळं, त्याच्यामुळे थोडंसं केलं आता. आणि इथे आता म्हणजे ही छोटी मोठी जी कामं आहेत ना बागेतली आपली चालूच असतात.
ती कामं नाही करणार तर कसं होईल?
हां तेच. हे बघा, हे आपलं फणसाचं झाड ना तुम्हाला मागे दाखवलेलं आहे. आणि ही बघा, ही घेवड्याची वेल आहे ना, त्याचं ख मूळ आहे ते ना, केवढं जाड आहे बाप रे. हां केवढं जाडजूड आहे बघा हे मूळ घेवड्याचं.
मग साफसफाई केली की
एक बी इथे रुजली होती आणि बाकी सगळं त्या साईडला दोन आहेत त्या.
साफसफाई केल्यावर सगळं माहित पडतं.
हां रान वाढलेलं असं काय दिसत नाहीत ना. हम्म.
फावडा दे जरा. नाही फाव
ते अननस आहे ना, अननस, त्याला असं गोल रिंगण सगळं केलं, बाजूबाजूचं सगळं खरडवून वरच केलं. ते दगडी होतं ना सगळ्या. आता पाणी घालायला पाहिजे, ते झाडं कशी झाली होती. ह्याला काही खत करतो ह्या घेवड्याला.
नाही रे, आधी पहिला सगळं क्लीन तर करू दे. तो फावडा दे फक्त मला, हे सगळं साफ काढून घेऊ दे ते.
हा गे फावडा तर दिलाय
त्यात त्यात बघ घाण आहे, ती परत इकडे देणार.
मी, फावडा फावड्यानेच साफ केलं मी.
ही भाई घाण परत इकडे घेऊ.
नाही उचलून सगळं ना जाऊ दे एक साईडला ह्याच्यावरती.
ते राहू दे, ते नंतर याच्यात फणसातच चेपायचं त्याला, तिथे बरोबर करतो काय ते.
हम्म.
आणि जरा त्याला उभं राहा.
तर आता मी चालले पहिला आधी ना पोटा पाण्याचं बघते, नाश्ता बनवते. आपल्या बागेमध्ये मस्त अशी कांद्याची पात की नाही तयार झालेली आहे. म्हणजे कालपासून माझ्या डोक्यामध्ये आहे की कांद्याची पात काढूया, त्याची भाजी करूया, ती पण सुकी मच्छी टाकून. आज नॉनव्हेजचा वार आहे ना, त्याच्यामुळे म्हटलं होऊन जाईल. तर सगळ्यात आधी पहिला आधी ना चूल पेटवते. चूल नाही पेटवली अजून. आणि पाणी एकीकडे तापत ठेवते आणि मग जाते किचनमध्ये. चला आपलं रोजचं काम आहे तेच. ही केळे पण काढायचे, थोड्या वेळाने थोड्या वेळाने जाऊया. सगळे कामं करायला घेतलं ना एकदम होत नाही, हळूहळू जसं जमेल त्या पद्धतीने करायचं. घरातलं करून झालं ना अगोदर, मग बाहेरचं काम करायला काय चिंता वाटत नाही. त्याच्यामुळे कधी पण मी ना घरातलं आधी करून घेते झाडलोट वगैरे आणि मगच मी बाहेर पडते. नाहीतर मग घरात पण बाकी ठेवलं आणि बाहेर मग इतकं भारी वाटतं ना, त्याच्यामुळे घरचं आधी आवरून घ्यायचं. फक्त नाश्ता वगैरे बनवायचा बाकी असतं, बाकी झाडलोट वगैरे सगळं करून घ्यायचं आणि मग बाहेर पडायचं. तुझे कपडे आतमध्ये आहेत का धुवायचे? एवढंच आता बाहेर आहे, टावल टाकायला पाहिजे धुवायला. मग आज कपडे कमी वाटतायत. बागेतली भाजी कशी झाली काय आहे ते?
काय कशी काढायची आहे ते सांग.
आ हा ती कांद्याची पात आज कुणाला सांगते कांद्याची पात काढायला, त्याला म्हटलं जरा काढ तू, नेहमी मी काढते ना.
काय काढू?
हा घे का खाली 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 अजून, हा व्यवस्थित काढ, अगदी घे, खालपर्यंत घे, जाऊ दे खाली अजून जाऊ दे. हा व्हेरी गुड. कांद्याच्या पातीची भाजी करायची ना, त्याला आवडते सुकी मच्छी टाकून. हम्म. खाली बस, खाली बसून काढ, कशाला कंबर दुखवतो. हा बस खाली बस आणि काढ आरामात. मग अशी घरची भाजी लावलेली आहे म्हणून मिळते ना ताजी. आता हीच आपण मार्केटमध्ये घ्यायला गेलो तर किती महाग मिळते भाजी. अजून खालपर्यंत घे कुणाल. आणि हा हा जरा सरळ कर कांदा, त्याला जरा माती घाला आधी, नको हात खराब करू, नंतर घे. हां घे अजून खाली ना. हां चला आता काही दिवसांनी बघा मुळा पण आपला तोडायला आता तयार झालेला आहे. त्यात बघू एक दोन दिवसामध्ये हा पण काढूया आपण. छान झालं ना बघा, मस्त मेहनत आहे ती, रोज पाणी बिणी घालावं लागतं. सेवा फक्त लावलं की होत नाही, तेवढी सेवा पण करावी लागते रोपांची. आपले गोंड्याचे रोपं पण किती छान झालेत बघा, त्याला पण आता कळ्या यायला सुरुवात झालेली आहे. आता कुठला रंग आहे ते काही माहीत नाही मला, बघू आता येईल तेव्हा. खाली एकदम हां घे तळापर्यंत. मुलांना पण कळायला पाहिजे ना. <laughs> हे बघ या साईडचे, हे इकडे इकडे पण आहे बघ थोडीशी. ते कांदे बघा मोड आलेले होते ना ते, तर तेच मातीमध्ये रुजवले. मग आज आपल्याला भाजी मिळते की नाही खायला. हे असं काहीतरी मेहनत केली तर तेवढे चार पैसे आपले वाचतात. घरची ताजी भाजी पण आपल्याला मिळते, ऑर्गॅनिक भाजी. खाली पडलेल्या पाती उचलतात. पाणी बघा किती, दाखव इकडे आण जवळ, तुम्हाला दाखवते इकडे आण. हे बघा खाली कर, असं हातावर पकड. हे बघा किती पाणी बघा. अजून त्या रोपांना पाणी नाही घातलं, हे नॅचरल पाणी आहे त्या भाजीतलं. शहरामध्ये पोचेपर्यंत सगळं पाणी बिणी सुकून जातं त्या भाजीतलं, सुकतं की नाही?
आता जरासा कढीपत्ता घे बागेतला तिकडनं, फक्त जाताना फक्त बघून जा खाली. हां बस. चूल ना आपली पेटले बघा मस्त अशी. पाणी ठेवलंय कुणालचं तापत. कुणाल जरा जास्त घे, ह्या साईडला पण आपला कढीपत्त्याचं झाड आहे. कढीपत्ता काढला असेल ना मग बरं पडतं. मग कधी कधी काय होतं की डोक्यातनं निघून पण जातं आपल्याला, लक्षात राहत नाही. हां बस झाला, जास्त पण नको, सुकून जाईल. चार पाच बस झाले. दुपारला डाळ वगैरे बनवायला हो ना तेव्हा लागतो ना. संपला, काल काढला होता तो. जसं लागेल तसंच काढते, पण काढून पण ठेवला तर सुकतो ना परत कढीपत्ता. हा लाल माठ आहे, समजलं? अजून तो मोठा नाही झाला, लहान आहे अजून. आता पालक आपला तयार झाला आहे काढायचा. त्याला अजून भाजी माहीत नाही आहे. तो विचारतो आई कसली भाजी आहे? म्हटलं हा मुळा खातोस ना भाजी, फक्त खायचं माहिती असतं ना. <laughs> कुठली भाजी रुजवले काय त्याला माहीत नाही. आणि हे काय आहे माहिती आहे? हां पालक, पालक. आपण ते पालकचे पराठे वगैरे बनवतो ना, पालक पनीर बघ मिळतं हॉटेलमध्ये भाजी, तो पालक आहे तो. तो पण तयार होईल आता काही दिवसांनी. बघा मस्त झाला आहे की नाही. पण एखाद दोन दिवसामध्ये हा मुळा आपण काढून घेऊया, छान झालाय. चल घे ती भाजी. पुढच्या साईडला पण आहे बघ कांद्याची पात, ते आणशील कटिंग करून त्या साईडला पुढे. हा ताट दे माझ्याकडे, तिकडे मागच्या साईडला पण आहे. बघा किती भाजी निघाली. हा एक म्हणजे मार्केटमध्ये तुम्ही घ्यायला गेलात नाही विकत तर बघा एवढी एवढीशी जुडी असते. आणि किती आमच्या इथे तर खूप महाग मिळते बाबा कांद्याची पात. मी तर बाबा कधीच आणत नाही विकत. आणि ह्या जवळजवळ तीन जुड्या आहेत बघा. आता ह्याच्यामध्ये सुकी मच्छी करून म्हणजे टाकून भाजी करायची ना, कांदा वगैरे जरा भरपूर टाकायचा. चला झटपट तुम्हाला रेसिपी दाखवते. आणि त्यासोबत मस्त अशा भाकऱ्या बनवूया गरमागरम. आज मला भाकरी खायची इच्छा झालेली आहे. ते बघा आले कुणाच्या बाबा दमले बिचारे, काम करून करून दमायला होतं ना, म्हणून आज भाजी भाकरी बनवते. तर थोडीफार तयारी केलेली आहे ती तुम्हाला दाखवते. तर ही बघा आपली चिरलेली भाजी, हिरवीगार कांद्याची पात आणि फोडणीसाठी कांदा, टोमॅटो आणि सुकलेली कैरी. सुकी मच्छी घालणार ना त्याच्यामुळे ह्या कैरीचा मी वापर करणार आहे, आहे माझ्याकडे म्हणून. नाहीतर चिंच काही जण घालतात किंवा कोकम पण घालतात. आणि सुकी मच्छी बघा, हा सुका जवळा आहे ना तो साफ करून पाण्यामध्ये भिजत ठेवला आहे, एक पाच ते दहा मिनटं ठेवायचं. आणि त्या जोडीला हा बटाटा पण मी चिरून ठेवलेला आहे, म्हणजे हा पण घालायचा भाजीला अजून की नाही चव येते. चला सुरुवात करूया. तर आज बागेतली भाजी कुणाला काढायला सांगितली, त्याच्या मागे सुद्धा एक कारण आहे. म्हणजे मुलांना कशी आवड निर्माण व्हायला पाहिजे ना झाडांची, बागेची, भाजीपाला जो आपण लावतो ना त्याची. आणि त्याच्यामुळेच ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ना, म्हणजे कधी कधी मी त्याला सांगते काढायला, आजच फक्त तुमच्याशी शेअर केलेला आहे. तर इथे बघा आता भाजी करायला घेतलेली आहे. कढईमध्ये तेल घातलं आहे, त्यात कढीपत्ता आणि भरपूर असा कांदा लसूण घातलेला आहे आणि चांगलंसं परतून घेतलं. त्याच्यानंतर मसाले, तिखट मसाला, हळद, थोडासा गरम मसाला, टोमॅटो घातला आहे. कैरी असते ना, म्हणजे सुकवलेली कैरी आहे ती घातलेली आहे.
आणि त्याच्यानंतर जरा दोन मिनटं वाफ येऊ दिली, थोडंसं पाणी घातलं डिशवरती आणि ते गरम पाणी पण थोडंसं त्यात टाकलेलं आहे. तेल सुटेपर्यंत चांगलं हा मस म्हणजे हा जो मसाला आहे ना चांगला असा आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर भिजवलेली सुकी मच्छी आहे ना जवळा, ती ह्याच्यामध्ये टाकलेली आहे. बटाटा घातला आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये म्हणजे कांद्याच्या पातीमध्ये सुकट असेल ना तर भाजी की नाही खूपच छान लागते. तर नंतरला काय चिरलेली कांद्याची पात घालून चांगलं असं मिक्स करून घेतलं आहे. मीठ अगोदर नाही टाकलेलं आहे, कारण शिजल्यानंतर भाजी कशी कमी होते ना. झाकण ठेवलं, एक दोन मिनटं जरा वाफ येऊ दिली आणि वाफ दिल्यामुळे भाजी बघा आता थोडीशी कमी झालेली आहे. कढईभर बा भाजी बघा होती. जरा मिक्स करून घेतलं आणि आत्ता मी ह्याच्यामध्ये मीठ टाकणार आहे. मीठ टाकून झाल्यावर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायची आणि झाकण ठेवून ही भाजी आपल्याला पाणी सुकेपर्यंत की नाही शिजवून घ्यायची. तुम्ही बघताय आता पाणी किती सुटलं, तर आता अजिबात मी पाणी घातलेलं नाही आहे, पण हे सगळं भाजीतलं पाणी असतं ना, म्हणजे कांद्याच्या भाजीमध्ये जे पाणी होतं नॅचरल, ते पाणी इथे सुटलेलं आहे. तर इथे बघा चांगलं मिक्स करून घेतलं आणि झाकण ठेवून की नाही भाजी ही शिजत ठेवलेली आहे. त्याच्यानंतर मी आले बाहेर, म्हणजे भाकरीचं पीठ मळून ठेवलं होतं चुलीवरतीच, म्हटलं भाकरी करूया. म्हणजे बसून बरं वाटतं हो बाहेर भाकरी करायला, म्हटलं उभं राहून करण्यापेक्षा तेच बरं. आणि बाहेरचं वातावरण पण इतकं छान असतं ना, अजिबात काम वगैरे करायचा असं कंटाळा येत नाही. मागच्या एका व्हिडिओमध्ये मला भरपूर अशा कमेंट्स होत्या की ताई आता चुलीवरती जेवण करत जातं. अधनंमधनं की नाही असतं माझं, जेव्हा मला वेळ मिळेल आणि मला असं वाटतं ना मनाला की नाही आज करायला पाहिजे, त्यावेळेस करते मी. मध्यंतरी आपल्याकडे लाकडं संपलेली त्यावेळेस फक्त बनवणं बंद होतं, पण आता बघा लाकडं जमा करायचं काम चाललेलं आहे. त्याच्यामुळे जसं जमेल ना त्या पद्धतीने माझं चुलीवरचं पण थोडंफार की नाही चालू असतं. आणि विशेष काय करून भाकऱ्या करायला बरं पडतं. गॅसवरती समजा आपण भाकरी बनवायला गेलो ना, भरपूर गॅस आणि जळतो. आता हे अनुभवाने तुमच्याशी शेअर करते. आणि चुलीवरती तुम्ही करायला गेलात ना, भाकरी आपली लवकर शेकून सुद्धा होते आणि गॅस पण आपला वाचतो. चुलीवरती पटापट भाकऱ्या की नाही होतात. तर शेवटची भाकरी बघा आपली आता शेकते. मला ना भाजी पण चुलीवरतीच करायची होती, पण काय झालं, कुणालचं पाणी तापत ठेवलं होतं आणि चुलीवरती जर का भाजी करत राहिली असती ना तर त्याच्या ऑफिसला लेट झालं असतं. त्याच्यामुळे भाजी पण मी गॅसवरती करून घेतली आणि म्हटलं भाकऱ्या चुलीवरती करूया. आता ही शेवटची भाकरी आहे ना बघा, चांगली अशी भली मोठी केली, तवाभर करून टाकली. मस्त मिक्स पिठाची भाकरी आहे, म्हणजे नाचणीची वगैरे असते ना, ते सगळं मिक्स. आणि जमल्यात ना भाकऱ्या बघा चुलीवरती, आता जमते, हळूहळू शिकते सगळं. चपात्या पण आता जमायला लाग-, लागलेल्या आहेत, त्याच्यामुळे अधनंमधनं आता म्हटलं चुलीवरती करायचं. खाली बस, बसा खाली. शेरूला भाकरी घातली पहिला आणि ही बघा आपली भाजी आणि भाकरी. भाजी मी थोडीशी जास्त आणलेली आहे, कारण कुणालच्या बाबा पण आहेत ना जोडीला, त्यांना परत लागली तर परत म्हटलं आतमध्ये नको जायला, त्याच्यामुळे थोडीशी जास्त आणलेली आहे. हे बघा बसले, चांगली झाली भाजी,
छान झालं.
छान झाली, छान झाली. डाळ टाकले फोडणीला आणि आता घरातलं काम करायला की नाही मी सुरुवात केलेली आहे. वाजलेत किती, मला वाटतं सव्वा एक दीड झा वाजला असेल. आता हे बघा, हे जरा आवरते, भांडी बिंडी सगळी पडलेत ना, नाश्ता इथे करून घेते. आणि जेवणाचं काही फारसं असं काही करायचं नव्हतं. कुकर सकाळी मी लावला होता, फक्त डाळ भातच आता केलेला आहे असं शॉर्टकटमध्ये. सकाळी असं पोटभर नाश्ता आला ना की दुपारचं काही जेवणाचं फारसं करायचं नसतं, चालून जातं, एकच काय म्हणून ते चालून जातं. तर चला मग ताईंनो, आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईपसुद्धा करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.